पुणे नाशिक या प्रस्तावित सेमी हायस्पीड रेल्वे मार्गाबाबत चांगली बातमी आहे. पुणे अहिल्यानगर शिर्डी नाशिक या सेमी हायस्पीड रेल्वे मार्गासाठी हालचालींना गती आली आहे. मध्य रेल्वेनं या रेल्वे मार्गाबाबतचा सविस्तर प्रकल्प अहवाल म्हणजे डीपीआर हा अहवालही अंतिम टप्प्यात आहे. काही त्रुटी दूर झाल्यानंतर लवकरच ती मंजुरीसाठी रेल्वे मंत्रालयाकडे जाईल अशी शक्यता वर्तवली जाते. काय आहे नेमकी माहिती, जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात Prahaar Newsline. Pune Nashik semi high speed railway प्रकल्पासाठी सुमारे सोळा हजार कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. हा मार्ग प्रति तास दोनशे किलोमीटर वेगानं धावण्यासाठी सक्षम असेल. प्रकल्पाची अंमलबजावणी साडेतीन वर्षाच्या कालावधीत पूर्ण होणं अपेक्षित आहे. या संपूर्ण मार्गावर एकूण चोवीस स्थानके प्रस्तावित आहेत. या मार्गामुळे पुणे, अहिल्यानगर, शिर्डी आणि नाशिक या महत्त्वाच्या शहरांमधील कनेक्टिव्हिटी वाढेल आणि प्रवाशांना अधिक चांगल्या सुविधा मिळतील अशी अपेक्षा आहे. तसंच नवीन मार्गिकेमुळे पुणे नाशिक पट्ट्यातील वाहतुकीचा ताण कमी होण्यास मदत होईल. तसंच धार्मिक आणि पर्यटन स्थळांसाठी प्रवास करणं अधिक सोपं होणार आहे. स्थानिक नागरिक आणि काही लोकप्रतिनिधी जुन्या पुणे नाशिक द्रुतगती रेल्वे मार्गाची मागणी करत होते. असे असतानाच या नवीन मार्गाचा प्रकल्प अहवाल पूर्णत्वास आला आहे. या निर्णयामुळे पुणे आणि नाशिक दरम्यानच्या रेल्वे प्रवासाच्या नियोजनात मोठा बदल अपेक्षित आहे. या नवीन मार्गाची संकल्पना जानेवारी महिन्यात रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी मांडली होती. पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील खोडद इथं giant metre wave radio telescope प्रकल्पामुळे जुन्या प्रस्तावित रेल्वे मार्गात तांत्रिक अडचणी येत होत्या. त्यामुळे या अडथळ्यांवर मात करण्यासाठी आणि प्रकल्पाला गती देण्यासाठी नवीन मार्गिकेचा सविस्तर प्रकल्प अहवाल तयार करण्याचे आदेश रेल्वे मंत्री वैष्णव यांनी दिलाय. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूज लाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.